नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं आणि उन्हाळ्यात आठवण होते ती रोज सरबताची. पण रोज सरबत पिण्यासाठी लागतं ते रोझसिरप. तर हे रोझसिरप आपल्याला मार्केटमधून आणण्याची अजिबात गरज नाही. अगदी मार्केटसारखं आपण हे घरच्या घरी खूप छान पद्धतीने बनवू शकतो. तर हीच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. गुलाबाच्या पाकळ्या बघितल्यावर तुम्हाला समजलंच असेल की आज आपण ह्यापासूनच काहीतरी बनवणार आहोत. तर अगदी बरोबर आहे, आज आपण बनवणार आहोत या गुलाबाच्या पाकळ्यांपासून रोझसिरप. आता उन्हाळा सुरू झालाय, उन्हाळ्यामध्ये रोज सरबत हे प्यायला आपल्याला खूप आवडतं, पण त्यासाठी आपण जे लागणारं रोझसिरप आहे हे घरीच बनवणार आहोत. अगदी सोपं आहे, हे आपण घरच्या घरी छान पद्धतीने बनवू शकतो. आपल्याला मार्केटमधनं आणण्याची अजिबात गरज नाही आणि हे घरच्या घरी चांगल्या प्रकारे टिकतं सुद्धा. तर त्यासाठी इथे मी घेतलेत पाच जुड्या या गावठी गुलाबाच्या. तर इथे मी गावठी गुलाबाचा वापर केलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे गावठी गुलाबाच्या या पाकळ्या घेतल्यात. त्याला खूप छान सुवास असतो. गुलाबाचा जेव्हा पाकळ्या घ्याल तेव्हा शक्यतो चांगल्या बघून घ्या, कारण कधी कधी हायब्रिड गुलाबसुद्धा असतात आणि ते आपल्या शरीरासाठी अपाय ठरू करू शकतात. तर त्यामुळे जर खूप चांगला सुवास असेल अशा गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही इथे वापरू शकता. तर मी इथे गावठी गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी साधारणतः पाच ते सहा जुड्या या गुलाबाच्या घेतलेल्या होत्या. हे बघा, हे अशा प्रकारे गुलाब असतात. ह्याचं खालचं देठ जे आहे हे आपल्याला घ्यायचं नाहीये. तर आता आपण ह्या अशा प्रकारे ह्याच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, फक्त आपल्याला इथे पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे आपल्याला घ्यायचं नाहीये, आपण याच्या फक्त पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या इथे पूर्ण अशा या सगळ्या पाकळ्या झालेल्या आहेत. तर आता आपण या स्वच्छ आधी धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला या सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या या घालायच्या आहेत. आता आपल्याला या पाकळ्या चांगल्या अशा पाण्यात बुडवायच्या आहेत, अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. काय असतं, याला कचरा असतो, धूळ पण असते. असं हाताने व्यवस्थित हलकं चोळून घ्यायचं आहे, जास्त चोळायच्या नाही आहेत कारण ह्या एकदम पाकळ्या नाजूक असतात. तर आता आपल्या ह्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. आता आपण हे पाणी काढून टाकूया. तर आता आपल्या इथे गुलाबाच्या पाकळ्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन ग्लास पाणी.
या अशा छान अशा बुडवून ठेवायच्या आहेत. तर आता आपण ह्या गुलाबाच्या पाकळ्या पाण्यामध्ये या अशाच पंधरा ते वीस मिनटं ह्या आपल्याला ठेवायच्या आहेत. तर आता मी इथे एक भांडं घेतलं आहे. या भांड्यामध्ये आता आपण या गुलाबाच्या पाकळ्या पाण्याबरोबर सगळ्या काढून घेणार आहोत. इथे आपल्याला जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अजून एक ग्लास पाणी. आता आपल्याला भांडं हे गॅसवर ठेवायचं आहे आणि याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आता मी हे भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपल्याला चांगलं याला उकळवायचं आहे. आपण चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचा पूर्ण पाण्यात रंग उतरेपर्यंत आपल्याला याला उकळवायचं आहे, म्हणजे गुलाबाच्या पाकळ्यांचा पूर्ण रंग हा आपल्या पाण्यात चांगला उतरतो. आता हे लाईट कलरचे गुलाब असल्यामुळे ह्याचा हलका गुलाबी रंग येईल, पण जर डार्क गुलाब असेल तर याचा डार्क गुलाबी रंग येईल. तर आता आपण याला चांगलं उकळवून घेऊया साधारणतः पंधरा ते वीस मिनटं. आता याला हळूहळू अशी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, याला मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आपली वीस मिनटं झालेली आहेत. गुलाबाच्या पाकळ्यांचा रंगसुद्धा पूर्ण बदललेला आहे. हे बघा, पाण्याला सुद्धा हलकासा कलर हा चेंज झाला आहे. गुलाबाच्या पाकळ्यांचा हा रंग हा या पाण्यात उतरला आहे. इथे आपल्या गुलाबाच्या पाकळ्या या हलक्या गुलाबी रंगाच्या होत्या, त्यामुळे हलका रंग पाण्याला आलेला आहे. पण जर तुमचा गडद रंगाचे गुलाब असतील तर तुमचा गडद रंग हा फुलांच्या पाकळ्यांचा पाण्यात उतरेल. हे बघा, मस्त असा रंग आलेला आहे. तर आता आपल्या या पाकळ्या पाकळ्या चांगल्या उकळलेल्या आहेत. तर आता आपण गॅस हा बंद करूया. तर आता आपण इथे गॅस हा बंद केलेला आहे. आपण आता हे पंधरा ते वीस मिनटं असंच यामध्ये ठेवायचं आहे. हे बघा, मस्त रंग आलेला आहे. तर आता आपलं हे झालेलं आहे. आता आपण हे असंच ठेवून देऊया साधारणतः पंधरा ते वीस मिनटं. या पाकळ्या आपण ह्यामध्येच पाण्यात अशाच ठेवायच्या आहेत पंधरा ते वीस मिनटं. तर आता आपण रोझसिरप बनवायला घ्यायचं आहे. आपला पॅन इथे तापलेला आहे. यामध्ये आपण घेणार आहोत दोन कप ही साखर, म्हणजेच साधारणतः चारशे ग्रॅम ही साखर. ज्या मापाने आपण साखर घेतली त्याच मापाने आपण दीड कप हे पाणी घेणार आहोत. घेताना माप हे अगदी परफेक्ट घ्या, नाहीतर आपलं रोझसिरप हे बिघडू शकतं. आपल्याला आता याला चांगलं उकळवायचं आहे, पूर्णपणे साखर ही वितळवायची. चमच्यानी हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पूर्ण हा पाक नाही बनवायचा आहे, फक्त आपल्या पाण्याला हा हलका असा चिकटपणा आलेला पाहिजे. म्हणजे साखर आपण जे घातले त्याचा हलका असा चिकटपणा पाण्याला येतो, तो आला पाहिजे, तेवढाच आपल्याला आणायचा आहे. आपल्याला पूर्ण असा एक तारी किंवा दोन तारी हा पाक करायचा नाही आहे.
आता आपली साखर हळूहळू वितळायला लागलेली आहे. याला मध्ये मध्ये हे सारखं असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर साखर ही खाली जमा होऊ शकते. तर आपण असं मध्ये मध्ये याला ढवळत राहायचं आहे. आता याला चांगली उकळी फुटलेली आहे आणि आपली साखर वितळले. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे half T S P citric acid. इथे मी सायट्रिक ॲसिड वापरते. जर तुम्हाला सायट्रिक ॲसिड नको असेल तर तुम्ही इथे हाफ टी एस पी लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. पण सायट्रिक ॲसिडमुळे याला खूप छान असा रंग येतो आणि ते एक प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान यामध्ये असं मिसळलं गेलं पाहिजे. आता हे यामध्ये व्यवस्थित असं मिसळलं गेलेलं आहे. आता हे उकळत असतानाच आपल्याला यामध्ये या गाळण्यातून जे आपण गुलाब पाणी उकळवून घेतलं होतं ते आपण आता हे या गाळण्यातून घालायचं आहे. तर हे बघा, इथे मी एक गाळणं घेतलं आहे आणि ह्यामधून हे पूर्ण पाणी आपण याच्यामध्ये खाली गाळून घ्यायचं आहे. बघताय तुम्ही, खाली हलका रंगसुद्धा बदलला आहे. तर आता आपण इथे पूर्ण या गुलाबाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. पूर्ण पाणी याचं खाली आपण गाळून घेतलेलं आहे. असं चमच्याने याच्यावरती असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जर काही पाण्याचा थोडा अंश असेल तर ते पूर्ण पाणी खाली निथळून जाईल. तर पूर्ण आपण ह्याचा गुलाबाच्या पाकळ्यांचा अर्क यामध्ये या पाण्यात जो उतरलेला ते पाणी आपण इथे घेतलेलं आहे. आता आपल्याला चमच्याच्या मदतीने हे असं ढवळून घ्यायचं आहे. याला रंगसुद्धा असा छान हलका गुलाबीसर आलेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक हाफ टी एस पी खाण्याचा लाल रंग. तर आपण हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. बाहेरसुद्धा या रंगाचा वापर केला जातो. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघताय तुम्ही, आपला रंगसुद्धा छान आलेला आहे. आता आपल्याला याला चांगलं उकळवायचं आहे आणि साधारणतः असा चिकटपणा येईपर्यंत आपल्याला हे तयार करायचं आहे. पूर्ण पाक नाही बनवायचं आहे, पण पाक जेव्हा बनायला सुरुवात होते तेव्हा जो चिकटपणा आपल्या पाण्याला येतो तसं आपल्याला करायचं आहे. आता आपण चमच्यावरती हे थोडंसं पाणी घेऊन बघणार आहोत आणि हाताने असं बघायचं आहे की असं चिकट लागतंय का. तर अजून हा चिकटपणा आलेला नाही आहे, म्हणजे आपलं पाणी हे अजून बनलेलं नाही आहे. आप तर आता आपण याला अजून चांगलं उकळवायचं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे एक कप साखर, म्हणजेच दोनशे ग्रॅम ही साखर. इथे आपण ही जी साखर आहे ही मुद्दामून नंतर घातलेली आहे, यामुळे आपल्या रोज सिरपला चांगला थिकनेस येतो, छान असं घट्ट बनतं आणि चवही छान लागते. जसं बाहेर मार्केटमध्ये मिळतं तसंच आपलं अगदी रोझसिरप बनतं. तर आता आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित साखर यामध्ये मिक्स झाली पाहिजे, म्हणून आपण सुरुवातीला दोन कप साखर आधी घेतली होती आणि नंतर आता आपण एक कप साखर ही अजून यामध्ये घातलेली आहे.
आता आपल्याला याला चांगलं उकळवायचं आहे आणि चांगला चिकटपणा येईपर्यंत उकळवायचं आहे. आता आपण चमच्यामध्ये थोडंसं हे पाणी घेऊन बघायचं आहे की चिकटपणा आला आहे का. तर अजून थोडासा चिकटपणा यायला सुरुवात झालेली आहे, अजून पूर्णपणे झालेला नाही आहे. तर अजून एक पाच ते दहा मिनटं आपल्याला हे चांगलं उकळवायचं आहे. इथे जी साखरेची जी बाजूला मळी येते ती आपण ही काढून टाकायची आहे, कारण त्यामुळे आपलं हे जे साखरेचं पाणी आहे ते खराब होऊ शकतं. आता आपण चमच्याच्या मदतीने एकदा पुन्हा बघणार आहोत चिकटपणा आला आहे का. तर हे बघा, आता चिकटपणा हा आलेला आहे, व्यवस्थित चिकटपणा आला आहे. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी हा पाक बनवायचा नाही आहे, फक्त जो पाक बनवायला जेव्हा सुरुवात होते बनायला तेव्हा जो चिकटपणा येतो तो आपल्याला हवा आहे. तर तो आपला इथे व्यवस्थित आलेला आहे. तर मी तुम्हाला एकदा पुन्हा दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे ह्याला व्यवस्थित असा चांगला चिकटपणा आलेला आहे. म्हणजे जी एक तार बनायला जेव्हा सुरुवात होते तेव्हा जो चिकटपणा जो येतो साखरेच्या पाण्याला तो असा चिकटपणा आलेला आहे. म्हणजे आपलं हे सिरप व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. हे बघा, तर आता आपलं इथे रोझसिरप हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आता आपण इथे गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे. पूर्णपणे थंड झालं की मग आपण ह्याला गाळून घ्यायचं आहे. तर आता मी इथे एक भांडं घेतलं आहे, यावरती मी इथे एक मोठी गाळणी घेतली आहे. तर आता आपल्याला या गाळण्यामधून पूर्ण हे सिरप जे झालेलं आहे ते गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये जर कुठे कचरा राहिला असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल. तर आता आपण इथे ही गाळणी घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला हे पूर्णपणे जे थंड केलेलं रोझसिरप आहे हे पूर्णपणे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जर कुठे कचरा राहिला असेल, साखरेची कधी कधी मळी राहते, तर ती जरी राहिली असेल पूर्णपणे निघून जाईल. तर आता आपण हे पूर्णपणे असं गाळून घेतलेलं आहे. हे बघा, यामध्ये थोडासा कचरा हा शिल्लक राहिला आहे, हे बघा, बघताय तुम्ही. तर आता आपण हे पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला चमच्यानी हे व्यवस्थित असं जरा ढवळून घ्यायचं आहे. आता आपलं इथे रोझसिरप हे तयार झालेलं आहे. तर आता आपण याला साधारणतः अर्धा ते एक तास असंच ठेवायचं आहे, म्हणजे हे अजून घट्ट होईल. हे नंतर थंड झाल्यावर पुन्हा घट्ट होतं. एक तासानंतर हे बघा, आपलं हे सिरप मस्त असं घट्टसर झालेलं आहे. जसं आपल्याला मार्केटमध्ये मिळतं अगदी तसंच आपलं इथे छान असं घट्टसर रोझसिरप तयार झालेलं आहे. बघताय तुम्ही, हे आपण पूर्णपणे थंड केल्यानंतर छान असा दाटसरपणा त्याला आलेला आहे, कुठेही पातळ राहिलेलं नाही आहे. जसं मार्केटमध्ये मिळतं अगदी तसंच आपलं हे रोझसिरप इथे तयार झालेलं आहे.
आता आपल्या रोज सिरपची अजून चव ही जास्त छान होण्यासाठी, जसं मार्केटमध्ये मिळतं अगदी तशी चव येण्यासाठी आपण यामध्ये आता घालणार आहोत साधारणतः तीन ते चार ड्रॉप ह्या केवडा इसेन्स. इथे फक्त तीन ते चारच ड्रॉप्स घालायचे आहेत, ह्यापेक्षा जास्त ड्रॉप घालू नका. जर चुकून तुमच्या हातनं जास्त झालं तर ह्याचा कडवटपणा हा आपल्या रोज सिरपला येऊ शकतो. तर आता आपण हे व्यवस्थित असं छान यामध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि हे थंड झाल्यावरच घालायचं आहे, पूर्णपणे थंड झाल्यावरच घालायचं आहे, अजिबात आधी घालू नका, नाहीतर आपलं रोझसिरप हे कडवट होऊ शकतं. तर आता आपलं इथे रोझसिरप हे छान असं तयार झालेलं आहे. हे रोझसिरप तुम्ही काचेच्या बरणीमध्ये, घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये महिना ते दोन महिना आरामात स्टोअर करून ठेवू शकता. फक्त भरताना हे काचेच्या बरणीमध्येच भरा, प्लास्टिकमध्ये किंवा स्टीलच्या बरणीमध्ये भरू नका, कारण आपण यामध्ये सायट्रिक ॲसिडचा वापर केलेला आहे, ते प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं. तर त्यासाठी आपण हे काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये हे स्टोअर करून ठेवायचं आहे. जसं आपल्याला रोज सरबत बनवायचं असेल तर त्यावेळेला आपण ह्याचा वापर करायचा आहे. हे खूप छान लागतं आणि घरच्या घरी आपण हे चांगल्या पद्धतीने अगदी मार्केटसारखं हे बनवू शकतो. यामध्ये मी घालणार आहे आता चांदीचा वर्ख, हा माझ्याकडे होता म्हणून मी घालते. यामुळे सुद्धा आपल्या शरीराला चांगला थंडावा येतो, पण हे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नको असेल आणि तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण ह्यामुळे ह्याला एक खूप छान असा फ्लेवरही येतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि आपल्या शरीरालाही त्यामुळे जास्त थंडता मिळते. तर आता आपण हे चमच्यानी असं मिसळून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे हे मिसळून झालेलं आहे. तर आता आपलं मार्केटसारखं हे रोझसिरप छान असं तयार झालेलं आहे. तर आता ह्यापासून मी तुम्हाला सरबत आणि रोज दूध हे बनवून दाखवणार आहे. तर रोज सरबत बनवण्यासाठी इथे मी एक ग्लास घेतला आहे. यामध्ये मी आता घालणार आहे दोन बर्फाचे खडे. इथे तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. यानंतर आपण घालायचं आहे दोन टेबलस्पून भिजवलेला सब्जा. यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये रोझसिरप. इथे तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता, कोणाला स्ट्रॉंग हवं असेल किंवा कोणाला लाईट हवं असेल त्यानुसार तुम्ही इथे घालू शकता. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे थंडगार पाणी. चमच्याच्या मदतीने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपलं इथे थंडगार रोज सरबत तयार झालेलं आहे. तर आता आपण याच रोज सिरपपासून बनवणार आहोत रोज दूध. यासाठी इथे मी एक ग्लास घेतला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत दोन बर्फाचे खडे. इथे तुम्ही बर्फाचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
यानंतर आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून हा भिजवलेला सब्जा. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे रोझसिरप. इथे तुम्ही प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. रोज दूध बनवण्यासाठी यामध्ये घालायचं आहे थंडगार दूध. दूध हे शक्यतो थंडगार वापरायचं, यामुळे रोज दूध हे प्यायलाही खूप छान लागतं. चमच्यानी याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे खाली जर रोझसिरप जे असतं ते व्यवस्थित असं मिक्स होतं. आपलं ढवळून झालेलं आहे. यावरती मी घालते गुलाबाच्या पाकळ्या. ह्या ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण यामुळे आपल्या रोज दुधाला खूप छान अशी चव पण येते आणि छान असा सुवास पण येतो. आपल्या इथे थंडगार रोज दूध तयार झालेलं आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.